पाटलांची तब्येत खालवलेली आहे आणि पाटलाला आतमध्ये चालू आहे. आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला आपलं जे हे लाईव्ह जे आहे ते जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे.
नाही ना, ते डॉक्टरची टीम आलेली आहे.
काय झालं अचानक पाटलांना, का तब्येत बिघडली?
ते काय आहे, एखाद्या वेळेस जरा बिघड जास्त काही झालं, तब्येत जास्त बिघडली बिघडली तर मग
डॉक्टरची टीमही पाटलांना भेटण्यासाठी म्हणजे पाटलांवर उपचार करण्यासाठी 3-4 डॉक्टर आलेले आहेत. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून अंतरवाली सराटीतील. आणि उद्याचा जो दौरा आहे त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे जे लाईव्ह दृश्य आहे ते आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत आणि आपल्या नातेवाईकापर्यंत शेअर करायचे आणि त्यांनाही हे अपडेट दिसलं पाहिजे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावर. आणि का का असं अचानक काय झालं की पाटलांची तब्येत खालावली? एवढी तब्येत खालवलेली असतानाही उद्या जो दौरा आहे तो ते करणारच आहे. आणि उद्याचा जो दौरा आहे त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगा. पाटील सध्या आतमध्ये पाटलांना सलाईन चालू आहे आणि डॉक्टरची काही टीम पण आलेली आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून आणि सरपंचाच्या बंगल्यावरून. अंतरवालीतील सरपंच आपले पांडुदादा तारक हेही आहे आणि गेवराईचे काही मराठा बांधवही आहे. हे आपले सरपंच अंतरवालीचे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अचानक खालावली आहे आणि त्यांना सलाईन चालू केलेले आहे. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि उद्याचा जो दौरा आहे लासलगाव येथे, त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण येवल्यातलं प्रत्येक अपडेट देणार आहे. उद्याचा जो दौरा आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आणि हे लाईव्ह आपण कुठून बघत आहात हेही लवकर सांगा. आणि आपल्या मतदारसंघात कुणाचा सुपडा साफ करायचा आहे हेही कमेंटमध्ये सांगा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचाच्या बंगल्यावरून. हे आहे आपले अंतरवालीचे सरपंच पांडुरंगदादा तारक. अंतरवालीतील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचे आहे. अंतरवालीतील प्रत्येक अपडेट मी ओम पाटील अंतरवालीकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि उद्याचा जो दौरा आहे येवल्यावर, त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तिथला प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. हे आपले लोकमतचे रिपोर्टर गोदाम. अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. सध्या पाटलांना आतमध्ये सलाईन लावलेले आहे. हेच आहे ते घर जेथे पाटील राहत आहे. हे आहे आपल्या अंतरवालीचे सरपंच पांडुरंग भैया तारक यांचं घर. आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही सांगायचं आहे.